मित्रांनो, तुर्तास तरी आपली गोदी मीडिया, आपले अंधभक्त, आपला देश एका नव्या देवाला मुकलेले आहेत. एक नवीन भगवान, एक नवीन ईश्वर आपल्या देशामध्ये अवतरित होणार होता. I I T Baba, I I T बाबा गांजावाले आणि गांजाचा खस एकदम. गांजा पिणं म्हणजे कानुनी अपराध नाही. गांजा हा लिगल झाला असता. खास करून बाबाच्या दरबारामध्ये गांजा पिण्याला कसलीही मनाई नाही. आणि मित्रांनो, एक नवीन संप्रदाय, एक नवीन देव अवतरित झाला असता. परंतु विनाकारण भारत जिंकला आणि I I T बाबाने घोषणा केली होती, मैं भगवान हूँ, अगर भगवान ने एक बार कहा तो वही होगा. पण दुर्दैवाने भारत जिंकला आणि आपला देश एका नवीन ईश्वराला मुकला, नवीन भगवानाला मुकला. परंतु काळजी करू नका, काळजी अजिबात करू नका. अजून असे अनेक देव येणार आहेत, अनेक बाबा येणार आहेत. आणि अजून सहा महिन्यांनी, वर्षांनी, चार महिन्यांनी, दोन महिन्यांनी ही घटना लोक विसरून जाणार आणि अजून दोन महिन्यांनी, सहा महिन्यांनी हा बाबा एक नवीन घोषणा करणार. आणि त्यावेळेस कसं असतं, एखाद्याला मुलगा होतो किंवा मुलगी होते, भविष्यवाणी करतो, तुला मुलगाच होणार, मुलगी होते, परत भविष्यवाणी करतो, मुलगाच होणार, मुलगा होतो. लोक लगेच विश्वास ठेवतात. एक बेकी न्याय करीत असे प्रचिती, तेने समस्त लोक भुलताती. कोण विचारते तुकाराम महाराजांच्या या अभंगांना? तुकाराम महाराजांच्या अभंगांना कवडी मोल किंमत आहे या महाराष्ट्रामध्ये, या वारकरी संप्रदायामध्ये, या देशामध्ये कोणीही विचारत नाही. मार्केट फक्त आहे फक्त आणि फक्त गंजेडी बाबांचं मार्केट आहे, फक्त आणि फक्त I I T बाबाचं. आणि हा मीडिया आता जर भारत हरला असता तर या I I T बाबाचे एवढाले मोठाले इंटरव्ह्यू झाले असते, पॉडकास्ट झाले असते आणि मित्रांनो त्याच्यावर लाखो करोडो रुपयांचा टी आर पी, वा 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 वा. आणि अशा या सर्व मार्केटला आता आपला मीडिया, आपला देश, आपले अंधभक्त मुकलेले आहेत. आणि हा बाबाचा दरबार भरला असता, बाबाचा मठ स्थापन झाला असता, बाबाचे करोडो भक्त तयार झाले असते आणि एक नवीन विषय निर्माण झाला असता, एक नवीन मार्केट तयार झाला असतं, एक नवीन उद्योग तयार झाला असता. आणि मग लोकांकडून करोडो रुपये गोळा करून नवीन मंदिर, मग मंदिर आलं, बांधकाम आलं, मिस्त्री आले, रोजगार निर्मिती झाली, फुलाचे दुकान लागले, अगरबत्तीचे दुकान लागले, अजून वेगवेगळे दुकानं, माळा विकण्याचे दुकान लागले. म्हणजे पुन्हा जाणारा येणारासाठी वाहनांची सोय, रिक्षा, गाडी, ट्रॅफिक. आणि मित्रांनो यातून एक प्रचंड असा रोजगार निर्माण झाला असता आणि आपला देश भरभराटीला आला असता. परंतु आपल्या देशाचं दुर्दैव दुर्दैव मित्रांनो, खरं तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी जे अभंग लिहिलेले आहेत. आता ते गाथेतून वगळण्याची वेळ आलेली आहे. तुकाराम महाराजांनी सांगितलं, ऐसे संत झाले कळी, तोंडी तंबाखूची नळी, भांग भुरका हे साधन, पची पडे मद्यपान, तुका म्हणे अवघे सोंग, तेथे कैचा पांडुरंग. परंतु खरा देव आता गांजामध्येच आहे, खरा देव आता अशा मनोरुग्ण लोकांमध्येच आहेत. आणि अरे बाबांनो, याच्या अगोदर झालं नाही का? याच्या अगोदर आपल्या महाराष्ट्रामध्ये कितीतरी मंदिरं अशा गंजडी बाबांचे उभा आहेत, मनोरुग्णांचे उभा आहेत. आणि त्यामध्ये आता एका नवीन बाबाची भर पडणं अत्यंत अत्यंत आवश्यक होतं. जर अशा लोकांची भर नाही पडली, अशा देवतांची भर नाही पडली, अशा बाबांची जर भर नाही पडली तर रोजगार निर्माण होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देशामध्ये अनेक अनेक मनोरुग्ण आहेत, अनेक अनेक, आता त्याला शब्द वापरत नाही, परंतु अनेक आता त्याला त्यांना भोळं म्हणता येणार नाही किंवा त्यांना बावळट म्हणता येणार नाही, त्यांना अंधभक्त म्हणता येणार नाही, पण काय म्हणावं जाऊ द्या, अशांची संख्या ही करोडोमध्ये आहे, करोडोमध्ये आहे. आणि अशा लोकांना फक्त हे असले बाबाच सांभाळू शकतात. आणि त्यामुळे खरं तर भारताने हारणं खूप गरजेचं होतं. बाबाचं मार्केट महत्त्वाचं आहे, नवीन देव निर्माण होणं महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, हा अंधभक्तीचा अंधभक्ती म्हणता येणार नाही, कारण आता जे खरे संत, खरे संत तरी कशाला म्हणायचं का, जे संत आपण ज्यांना संत म्हणतो समजा, त्यांना आता संत म्हणू नका. खरे संत आता हे I I T N बाबा आहेत, खरे संत हे गंजडी बाबा आहेत, खरे संत हे आता मनोरुग्ण आहेत. आता ही नवीन व्याख्या आपल्याला तयार करावी लागेल आणि या नवीन दिशेने आता मार्गक्रमण करावं लागेल. त्याशिवाय भारत विश्वगुरू होणार नाही. आणि भारताला जर विश्वगुरू व्हायचं असेल तर मित्रांनो, याशिवाय आता दुसरा पर्याय नाही. आणि आता आपण याच मार्गाने चालावं लागणार आहे. आणि हाच खरा मार्ग आहे, हाच उन्नतीचा मार्ग आहे, हाच अध्यात्माचा मार्ग आहे, हाच धर्माचा मार्ग आहे. आणि बाकी सगळं तुम्ही काही खरं बोलाल तर ते पाखंड आहे, पाखंड. लक्षात ठेवा. राम कृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.